महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा तीनशे चाळीसवा पालखी सोहळा अठरा जून रोजी श्री क्षेत्र देहूगाव येथून दुपारी पंढरपूरकडे प्रस्थान होणार असल्याची माहिती देत संस्थांच्या वतीनं संपूर्ण पालखी सोहळ्याचा कार्यक्रम संस्थानचे नवनिर्वाचित अध्यक्ष जालिंदर महाराज मोरे यांनी सोमवारी सायंकाळी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळी पालखी सोहळा प्रमुख दिलीप महाराज मोरे, गणेश महाराज मोरे, वैभव महाराज मोरे, विश्वस्त विक्रमसिंह महाराज मोरे, उमेश महाराज मोरे आदी उपस्थित होते. पायीवारी पालखी सोहळा कार्यक्रम जाहीर केला. श्री संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार असून हा सोहळा सहा जुलैला पंढरपूरमध्ये दाखल होणार आहे. येथे पालखी पंढरपूर येथील नवीन श्री संत तुकाराम महाराज संस्थानच्या मंदिरात विसावणार आहे. येथे पालखी सोहळा सहा जुलै ते दहा जुलै दोन हजार पंचवीस अखेर मुक्कामी असणार आहे. या पालखी सोहळ्यात तिथीचा क्षय झाल्यानं अंथुर्णे येथील मुक्काम रद्द करण्यात आलाय. त्याचप्रमाणे यंदा पालखी लोणी काळभोरपासून पुढे गेल्यानंतरच्या दुपारच्या एक तासाच्या विश्रांतीसाठी शिंदवणे चौक पीडीसीसी बँकेसमोर थांबणार आहे. हा पालखी सोहळा चौतीस दिवसांचा प्रवास करणार असून पस्तीसाव्या दिवशी एकवीस जुलैला दोन हजार पंचवीस रोजी देहूत दाखल होणार आहे.
महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.